नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की अंगावर माप घेताना शोल्डरचं माप जे आहे ते प्रॉपर पद्धतीने कसं घेतलं पाहिजे. जर शोल्डरचं माप व्यवस्थित घेतलं तर आपली ब्लाऊजची गळ्याची शोल्डरची फिटिंग व्यवस्थित येते. आज आपण ना बाहीचं कोपऱ्यापर्यंत जी बाही असती त्या बाहीचं माप घेताना आपल्याला कोणकोणते माप कसे माप घेतलं पाहिजे ते आज आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता आपण जेव्हा शोल्डरचं माप घेतलं तेव्हा बघा आपण इथून असं इथपर्यंत आपण हात नेऊन इथं आपण एक मार्क केलं, किंवा मग हे बघा इथं हात न्यायचा आहे आपल्या ह्या इथं असं, आणि जिथं आपण शोल्डर जॉईन करणार आहोत ब्लाऊजचं तिथून आपल्याला मेजरमेंट टेप ठेवून बाहीचं माप घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीने इथं आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि कोपऱ्यापर्यंत जेवढं आपलं येतं, आता मी एकटीच आहे, हे बघा कोपऱ्यापर्यंत जितकं येतं आपलं माप तितकं आपल्याला बाही लांबी ही घ्यायची आहे आणि तिथंच आपल्याला दंडघेर पण घ्यायचा आहे. आता आपण काय करतो, बाही लांबी घेतल्यानंतर जेवढा आपला जिथं आपली बाही लांबी येते तिथं आपण दंडघेर घेतो आणि बाही लांबी आणि दंडघेर एवढं लिहिलं की आपण हे दोनच माप घेतो. पण कोपऱ्यापर्यंत बाहीचे जर एवढंच माप घेतलं तर बघा इथं आपल्या चुन्या येतात किंवा मग इथं असं ढिल्ली बाही होती किंवा फिट्ट होती, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे,
काय रे बोल. काय म्हणतो?
हे बघा आपण इथून शोल्डरचं माप शोल्डर पासून माप घेतलं ना कोपऱ्यापर्यंत, तर ते घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा इथं बाही लांबी पाच घ्यायची आहे आणि पाच बाही लांबी घेतल्यानंतर तिथून सुद्धा आपल्याला दंडघेर हा मोजून घ्यायचा आहे.
हम्म? काय बोल.
आता समजा आपण इथं कोपऱ्यापर्यंत बाही लांबी घेतली, तिथं आपण दंडघेर घेतला, त्याच्यानंतर पाच आपल्याला परत बाही लांबी पाच पर्यंत मोजायची आहे, तिथला पण आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी खाली सात पर्यंत आपल्याला मोजायची आहे आणि तिथून पण आपल्याला दंडघेरा मोजून घ्यायचा आहे. आणि ही तिन्ही माप आपल्याला लिहून घ्यायची आहे. बाही लांबी जी कोपऱ्यापर्यंत आली असेल साडे दहा अकरा तीन, बाही लांबी पाच आणि बाही लांबी सात, ही बाही लांबी लिहून घ्यायची आहे आणि त्याच्या पुढे जितके त्याचा दंडघेर आला असेल तो पण आपल्याला लिहून घ्यायचा. आता आपण याची मार्किंग कशी करायची, कोणत्या पद्धतीने करायची, आपण अस्तरवरती मार्किंग करू बघूया. ठीक आहे, आता आपण याच्यावर मार्किंग करून बघूया कशी करायची. आता सपोज बाही लांबी आहे अकरा, माझी बाही लांबी आहे, समजा मी माप घेतले ते आहे अकरा, त्याच्यानंतर आपण इथं तीनवर ही खाली उतरणार आहोत, आपण तीनवर एक मार्किंग करणार आहोत. त्यानंतर इथं आपला जो खालचा दंडघेर आला तो आपण इथे टाकू. आता माझा दंडघेर आला आहे नऊ, इथं मी साडेचारवर एक मार्क करत आहे. त्यानंतर इथं दीड इंच मी शिलाई मार्जिन, त्यानंतर बघा इथून मी आता आपल्याला पाच इंचावर एक मार्किंग करायची आहे. इथं मी पाच इंचावर एक मार्क कर-, करत आहे. तर पाच इंचावर जितकं पण माप आलं आहे तितकं माप आपल्याला इथं टाकायचं आहे. तर माझं माप इथं अकरा आलं होतं, तर मी साडेपाचवर एक मार्क करणार आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंचाची मी ही शिलाई मार्जिन टाकणार आहे. त्यानंतर इथून मी एक सात इंचावर किंवा साडेसातवर जिथं पण तुम्ही माप घेतलेलं असेल तिथं एक मार्किंग करायची आहे. तर तिथं माझं दहा आलं होतं, तर तिथं मी पाचवर एक मार्किंग करत आहे आणि दीड इंचाची ती माझी शिलाई मार्किंग. जवळपास हे सारखंच येत आहे बघा अंतर. आणि त्यानंतर आपल्या इथं हे बघा, आणि इथून आपला जो काही मुंडा आपला असेल तो मुंडा आपल्याला इथं टाकायचा आहे. आता माझा मुंडा पंधराचा आहे म्हणून मी इथं साडेसातवर एक मार्किंग करते. साडेसातवर एक मार्किंग केले आहे. त्यानंतर आपल्याला हे सरळ लाईन आखून घ्यायची आहे आणि जशी पण आपली बाहीचा सेप असतो तो बाहीचा सेप आपल्याला इथं आणि आपल्याला इथून आता माझं एक एक इंचाचं अंतर होतं त्याच्यामुळे ही लाईन बराबर सरळ आली. पण कोणाचं अर्ध्याच इंचाचं अंतर असू शकतं, कोणाचं थोडं जा कमी जास्त असू शकतं. तर कधी कधी ही लाईन हे बघा ह्या प्रकारे पण तिरपी येते. तर त्यामुळं आपण अशा प्रकारे जर माप घेऊन बाही लांबी कोपऱ्यापर्यंत बाहीचं जर असं माप घेऊन जर बाही कटिंग केली तर इथं काही जे काही असं बाही अशी ढिल्ली पडते जास्त करून ह्या ठिकाणी बाही लूज पडते किंवा ह्या ठिकाणी बाही कधी कधी खूप टाईट पण होऊन जाते, त्यामुळं आपल्याला हा प्रॉब्लेम होत नाही अशी मापं घेतल्याने. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.